एक साधासा कॉटन फ्रॉक घालून त्या पोहायला जायच्या. लहान असतानाच पोहायला सुरुवात केली तेव्हा स्विम सूट काय असतो हे सुद्धा त्यांना माहिती नव्हतं. वयाच्या तिसऱ्या वर्षी समुद्रात उतरल्या तेव्हा कळालं की समुद्राच्या खाऱ्या पाण्याची सुद्धा ॲलर्जी होतीये. समुद्रात पोहल्यावर त्यांची त्वचा रात्रभर जळायची आणि खाज यायची. हीच त्यांच्या संघर्षातली सगळ्यात मोठी अडचण होती. पण तरीही त्यांनी आपलं स्वप्न सोडलं नाही. या शारीरिक समस्येवर आपल्या जबरदस्त निश्चयानं मात केली आणि अखेर त्यांनी सात समुद्र पार करणाऱ्या पहिल्या महिला बनत एक मोठा जागतिक विक्रम केला. त्या आहेत आपल्या भारतातल्या पश्चिम बंगालच्या प्रसिद्ध जलतरणपटू बुला चौधरी. 1970मध्ये पश्चिम बंगालच्या हुगळी नदीकाठचा त्यांचा जन्म. बुला यांना त्यांचे वडील त्या 2 वर्षाच्या असल्यापासूनच हुगळी नदीवर पोहायला घेऊन जायचे. नदीतून जेव्हा समुद्रात पोहायला सुरुवात केली तेव्हा बुला यांचा जलतरण क्षेत्रातील प्रवास आव्हानांनी भरत गेला. पण त्या संघर्षांच्या लाटांवर स्वार होत त्यांनी आपल्या अथक संघर्षातून जलतरण क्षेत्रात अनेक विक्रम प्रस्थापित केले. वयाच्या 9व्या वर्षी पहिल्या राष्ट्रीय स्पर्धेत त्यांनी 6 सुवर्णपदकं जिंकली. त्यानंतर दोनदा इंग्लिश खाडी पार केली. पहिली 1989मध्ये आणि दुसरी 1999मध्ये. सात समुद्र पार करत जागतिक विक्रम करणाऱ्या त्या पहिल्या महिला तर आहेतच, पुन्हा 2005मध्ये त्या पाच खंडातील समुद्राच्या खाड्या पार करणाऱ्याही पहिल्या महिला ठरल्या. यामध्ये जिब्राल्टरची सामुद्रधुनी, कुकची सामुद्रधुनी, कॅटलिना चॅनल आणि पॉल्क स्ट्रेट्स, जी त्यांनी 2004मध्ये 14 तासातच पार केली, अशा अनेक विक्रमांचा समावेश आहे. त्यांच्या या अशक्य अशा कामगिरीबद्दल 1989मध्ये भारत सरकारनं त्यांना अर्जुन पुरस्कार आणि पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलं. अशा रीतीनं कधीतरी खाऱ्या पाण्याची ॲलर्जी असलेल्या बुला चौधरी यांनी जिद्द आणि संघर्षाच्या जोरावर त्या समुद्रावरच आरूढ होत क्वीन ऑफ the seize म्हणून आपली ओळख मिळवली. आजच्या पिढीला प्रेरणा देणारा असाच हा सगळा प्रवास आहे. काय वाटतं तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्स्पिरेशनल माहितीसाठी LagavBattiला फॉलो करा.